मोड आलेल्या कडधान्यांमध्ये बरेचसे प्रोटीन असतात, पण चुकीच्या पद्धतीने शिजवल्यामुळे यातील बरेचसे जीवनसत्व हे अगदीच नष्ट होतात. त्यामुळेच आज आपण मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी बनवण्याची अचूक पद्धत पाहणार आहोत की ज्यामुळे सगळे न्यूट्रिएंट्स अगदी तसेच राहतील आणि त्याचा आपल्या शरीराला बराचसा फायदा होईल. या पद्धतीने जर तुम्ही मटकीची भाजी केली ना तर सगळे जीवनसत्व अगदी तसेच टिकून राहतात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम मटकीला मोड कसे आणायचे ते पाहूयात. इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. सकाळी स्वच्छ धुवून मटकी भिजायला घालायची. संध्याकाळ झाली की अशी चाळणीमध्ये ती निथळायला ठेवायची आणि मग एखादं असं भांडं घ्यायचं, त्या भांड्यावरती ही अशी जाळी ठेवून घ्यायची आणि त्यावरती एखादं ओलसर सुती कापड ठेवायचं किंवा मग हे असं झाकण ठेवायचं आणि रात्रभरासाठी पुन्हा ही मटकी अशीच ठेवून द्यायची की ज्यामुळे सकाळी अगदी छान मस्त असे याला मोड येतात. या पद्धतीने तुम्ही कुठल्याही कडधान्यांना मोड आणू शकता. या पद्धतीमुळे जरा सुद्धा ना आपलं कडधान्य चिकट होत नाही किंवा त्याला वास येत नाही आणि अगदी छान मस्त सुटसुटीत आणि छान असे मोठे मोठे लांब लांब मोड येतात. अगदी आज सकाळी मटकी भिजत घातली तर उद्या सकाळला आपल्याला मटकीची भाजी तयार मिळते. आता आपण भाजी फोडणी करतोय, त्याकरता दोन टेबलस्पून तेल गरम केलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घातले. जिरे मोहरी फुलले की लगेच अशा ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या, याचा स्वाद छान येतो. त्यानंतर काही चिरलेली कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. आवडत असल्यास हिरव्या मिरच्यांचे तुकडे सुद्धा असे तुम्ही फोडणीत घालू शकता. त्यानंतर एक वाटीभर बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांद्यासोबतच लगेच आपल्याला यामध्ये मीठ घालायचे. संपूर्ण भाजीसाठी जेवढं मीठ लागेल ना तेवढं संपूर्ण मी आत्ताच घालून घेतलेलं आहे. मीठ घालून कांदा परतल्यामुळे तो पटकन शिजतो. कांदा शिजला की लगेच यामध्ये आपल्याला जी आपली मोड आलेली मटकी आहे ना ती सगळी इथे घालून घ्यायची आहे. अशी ना आपल्याला छान अशी मटकी फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे, त्यामुळे याचा कच्चा वास निघून जातो आणि भाजी सुद्धा छान चवीला होते. बघा अगदी मस्त अशी मी परतून घेतली. आता काय करायचं, गॅस लहान करायचा आणि लहान आचेवरती ही अशी झाकण ठेवायचं, झाकणामध्ये पाणी ठेवायचं आणि फक्त पाच ते सहा मिनिटं मटकी शिजू द्यायची आहे. मटकी शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे झाकण ठेवलं ना की झाकणाचं पाणी वाफेत तयार होतं आणि मग आतमध्ये आपली मटकी अगदी व्यवस्थित छान शिजते. त्यामुळे झाकणावर पाणी ठेवणं अगदी अत्यावश्यक आहे. बघा एक पाच ते सहा मिनिटांमध्येच मटकी छान शिजली जाते, फारसा वेळ लागत नाही कारण अगदी ते लहान दाणे असतात. त्याचबरोबर आपण बघा अजिबात पाणी घातलं नाहीये तरी सुद्धा तळाशी अजिबात मटकी करपली नाही, कारण आपण झाकणावर पाणी ठेवलं होतं.
झाकणावरच्या पाण्याचं काय होतं, आतल्या आत वाफ तयार होते आणि त्यामुळे भाजी व्यवस्थित शिजते. आता यामध्ये काय करायचा, एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये सगळे मसाले घालायचे. आपण टोमॅटो शेवटी का घातला आहे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. त्या आता इथे मी अर्धा चमचा धना जिरा पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर दीड चमचा लाल तिखट घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक प्रमाण केलं तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये फक्त अर्धा चमचा इतकं मी गरम मसाला पावडर घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी अधिक प्रमाण केलं तरीही चालेल. आणि हे एकदा चांगलं परतून घ्यायचं. सुरुवातीला जर आपण टोमॅटो घातला असताना तर मात्र भाजी शिजायला बराचसा वेळ लागतो. कुठलंही कडधान्य शिजवताना त्यामध्ये आंबटपणा जर आधीच असेल तर मात्र भाजी शिजते पण फार फार वेळ लागतो, तसेच अगदी छान मौसूद असं शिजत नाही. त्यामुळे आपण टोमॅटो शेवटी घातला. आता यावर झाकण ठेवायचं. पुन्हा झाकणावर असं पाणी ठेवायचं आहे, म्हणजे भाजी तळाशी अजिबात करपत नाही. या पद्धतीने आता फक्त आपल्याला दोन ते तीन मिनिटं शिजवायचं आहे, कारण टोमॅटो शिजायला अगदी एक दोन मिनिटं फार झाली. टोमॅटो बघा मस्त मौसूद शिजला आहे आणि ही आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. या पद्धतीने जर तुम्ही डब्यासाठी किंवा रोजच्या साठी जर भाजी बनवली ना तर अगदी छान होते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अगदी अर्ध्या लिंबा इतका गुळाचा खडा सुद्धा यामध्ये घालू शकता किंवा नाही घातला तरीही चालेल. आता बघा ही भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. आपण ही अशी टोमॅटो शेवटी घातल्यामुळे ना भाजी व्यवस्थित पटकन शिजली आणि ती मऊसूद शिजली. जास्त वेळ भाजी शिजवायला लागला नाही, त्यामुळेच या भाजीमधले सगळे न्यूट्रिएंट्स तसेच टिकून राहिले. आपण काय करतो, भाजी शिजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे त्यामधले बरेचसे न्यूट्रिएंट्स वाफेबरोबर निघून जातात. आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही भाजी शिजवण्याची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने मटकीची भाजी नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.